आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक तर दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ यासह रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, मोबाईल सिम कार्ड घेणे किंवा केवायसी करणे, गॅस कनेक्शन अशा प्रत्येक ठिकाणी आधार कार्डची मागणी केली जाते. आधार कार्डवरील लिंग, नाव, पत्ता, फोटो इत्यादीमध्ये चुका किंवा बदल झाल्यास व तसेच मोबाईल क्रमांकामध्ये बदल झाल्यास किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असल्यास ते आधार कार्डमध्ये अद्ययावत करणे अत्यंत आवश्यक असते, म्हणजेच अपडेट करावेच लागते, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. अशातच आधार कार्ड बाबतीत एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बाबत युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे. U I D A I ने जारी केलेल्या ताज्या मार्गदर्शक तत्वांनुसार पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या आधार कार्ड डेटामध्ये बायोमेट्रिक माहिती अपडेट करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजे ट्विटर हँडल वरून ट्विट करून या संदर्भातील माहिती सर्व आधार कार्ड धारकांना व भारतीय नागरिकांना दिली आहे. पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या आधार कार्ड डेटामध्ये बायोमेट्रिक तपशील अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. महत्वाचे म्हणजे ही प्रक्रिया म्हणजेच बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. अर्थात ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाही. दुसरे महत्वाचे म्हणजे आधार प्राधिकरणाने सांगितले आहे की बायोमेट्रिक्स अपडेट केल्यानंतर मुलांच्या आधार क्रमांकात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळे आपल्या मुलामुलींचे आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घ्यावे. विविध कल्याणकारी सरकारी योजना आणि त्यांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे आवश्यक आहे. शिवाय मुलांसाठी डिजिटल फोटो ओळख पुरावा म्हणून देखील अनिवार्य आहे. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. यापुढे पॅन कार्ड साठी अर्ज करताना आणि आयकर रिटर्न भरताना आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच ई I D क्रमांक मान्य राहणार नाही. आधार कार्ड नंबर ऐवजी आधार नोंदणी क्रमांकाचा वापर करण्याची परवानगी देणारी तरतूद केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये बंद करण्याचा प्रस्ताव पारित झाला होता. त्यामुळे आता एक ऑक्टोबर पासून तुम्हाला आधार नोंदणी क्रमांक म्हणजेच ई I D क्रमांक वापरता येणार नाही, कारण आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाद्वारे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड काढले जाऊ शकतात. यामुळे पॅन कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता असल्यामुळे केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.